मित्रांनो, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचं काळीज सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो देखील मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाला आहे, पाहू शकताय. पंचम हिंद केसरीचा मानकरी सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो मैदानामध्ये मित्रांनो दाखल झाला आहे, पाहू शकताय.
दादा नमस्कार, काय नाव आहे बैलाचं?
गिरवीकरांचा तेजा देखील मित्रांनो मैदानात आलाय.
तेजा सुद्धा मित्रांनो दाखल झालाय.
गिरवीकरांचा तेजा आणि सर्जा पंच्याऐंशी डबल झिरो मैदानाची तयारी देखील मित्रांनो पूर्णपणे झालेली आहे, पाहू शकताय. गाड्या यायला सुरुवात झाली, पाहूयात अजून कोण कोण आले. मित्रांनो, शिवसरीकरांची रायफल मैदानामध्ये दाखल झाले मित्रांनो, पाहू शकताय. सर नमस्कार, किती वाजता निघाला होता?
नमस्ते. आत्ता झालो, त्या अर्धा तास झाला.
अर्ध्या तासापूर्वी. कसं नियोजनाचं काय?
नियोजन आज ड्रायव्हरने केले.
ड्रायव्हरने केलं. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद धन्यवाद.
रायफल मित्रांनो बघू शकताय, दाखल आहे मैदानामध्ये.
मित्रांनो
नमस्कार, नाव सांगा तुमचं.
नमस्कार. गोविंद वाघमोडे.
कुठून आला होता?
हा, टेंभुर्णी, सोलापूर.
टेंभुर्णी. कोणते बैल घेऊन आलाय?
हा गोल्डन आहे, बाद.
बघा मित्रांनो, गोल्डन आणि बादल मैदानामध्ये दाखल झालेत. कोणाबरोबर पळणार आहे जोडी काय?
आहे, घरचीच आहे.
घरचा साज पळणार आहे. ड्रायव्हर कोण आहेत काय? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
दादा नमस्कार, काय नाव?
मोठ्या मैदानाचा मोठा वस्ताद रायफल एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी बघा कसा उकारतोय आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी दोघं देखील मित्रांनो कराड वडगाव मैदानामध्ये दाखल झालेत. रायफल मित्रांनो फुल तावात आहे, पाहू शकताय सिकंदर आणि रायफल. मित्रांनो, आपला आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासूर मैदानामध्ये दाखल झालाय, पाहू शकताय. मोहिलशेठ देखील आहेत. प्रेक्षकांची गर्दी देखील मित्रांनो झाली बकासूरला पाहण्यासाठी, पाहू शकताय. पहाटेचे सात वाजलेत मित्रांनो, तरी देखील एवढी लोक बकासूरला पाहण्यासाठी इथं उपस्थित आहेत, पाहू शकताय. मोहिलशेठ आहेत बघा मित्रांनो. वैभव मामा नमस्कार.
नमस्कार.
सकाळी लवकर आलाय, किती वाजता निघाला होता काय?
हो.
का मुक्कामीच होता?
दोन वाजता निघालो होतो.
रात्री दोन वाजता.
हम्म.
मैदान वगैरे कसं आहे?
मैदान चांगलं आहे, चांगलं आहे.
चांगलं आहे ना?
हम्म.
काय सांगाल, नवीन वर्षाची सुरुवात देखील बकासूरनं आपल्या एक नंबर करूनच केली होती.
हो.
जवळपास चार गुलाल झालेत चालूवर, चार पाच गुलाल.
हो, चार पाच गुलाल झाले. हम्म.
आजच्या मैदानाविषयी काय सांगाल?
नाही, मैदान अतिशय चांगलं आहे, मोठं मैदान आहे. बघू आता.
नियोजन व्यवस्थित झालेलं आहे.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.